आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी काल स्लोवाकियाचे राष्ट्राध्यक्ष पीटर पेलेग्रिनी यांच्याशी द्विपक्षीय चर्चा केली. या नेत्यांमध्ये दोन्ही देशांमधल्या विविध विषयांवर आणि आंतरराष्ट्रीय आणि प्रादेशिक घडामोडींवर चर्चा झाली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू दोन दिवसांच्या स्लोवाकियाच्या दौऱ्यावर आहे. यवतमाळ जिल्ह्यातील उपजिल्हा रुग्णालय पांढरकवडा इथल्या पोषण पुनर्वसन केंद्राला राज्यस्तरीय प्रथम पुरस्कार मिळाला आहे. मुंबई इथं आयोजित समारंभात हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. पांढरकवडा इथं वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधीमध्ये दोनशे बहात्तर बालकं कुपोषणातून मुक्त होऊन घरी गेले आहे. पोषण पुनर्वसन केंद्र सुरू झाल्यापासून आजपर्यंत एकूण दोन हजार चारशे कुपोषित बालकांना उपचार देण्यात आले. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा जनसंपर्क कार्यक्रम येत्या रविवारी तेरा एप्रिल रोजी आयोजित करण्यात आला आहे. खामला चौकातील ज्युपिटर शाळेच्या बाजूला जनसंपर्क कार्यालयात सकाळी अकरा ते दुपारी एक या वेळेत हा कार्यक्रम होईल. या वेळेत नागरिकांची निवेदनं स्वीकारली जातील. नागरिकांनी आपल्या समस्या, अडचणी आणि मागण्या लेखी स्वरूपातच आवश्यक कागदपत्र जोडून आणाव्या असं आवाहन करण्यात आलं आहे. नागपूर शहरातील महिला आणि बालकांवर होणाऱ्या अत्याचाराला प्रतिबंध घालण्यासाठी आणि कौटुंबिक कलह मिटवण्यासाठी नागपूर महानगरपालिकेनं प्रत्येक झोनमध्ये अनुसयाबाई काळे समुपदेशन केंद्र सुरू केलं आहे. एप्रिल दोन हजार चोवीस ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या काळात समुपदेशन केंद्रामध्ये एक हजार त्रेचाळीस प्रकरणांची नोंद झाली आहे. महिलांना कोणत्याही अडचणी असल्यास त्या झोन स्तरावरच सोडवण्यासाठी अनुसयाबाई काळे समुपदेशन केंद्र झोननिहाय सुरू करण्यात आलं आहे. Indian Premier League I P L cricket स्पर्धेत आज रॉयल चॅलेंजर्स बँगलोरचा सामना दिल्ली कॅपिटलशी होणार आहे. बँगलोर इथं होणारा हा सामना संध्याकाळी साडेसात वाजता सुरू होईल. भारतीय हॉकी महिला संघ सव्वीस एप्रिल ते चार मे या कालावधीत पाच सामन्यांच्या मालिकेसाठी ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर जाणार आहे. या दौऱ्याच्या सुरुवातीला म्हणजे सव्वीस आणि सत्तावीस एप्रिल रोजी भारतीय संघाचा सामना ऑस्ट्रेलियाच्या अ संघाबरोबर होईल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.